वळूयात पुढच्या बातमीकडे. अजित पवारांसमोर चुना फेकून आंदोलन करण्यात आलंय. परभणीमध्ये Congress कम्युनिस्ट पक्षाकडून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची आंदोलनामध्ये मागणी करण्यात आली आहे. आंदोलनकर्ते पोलिसांच्या ताब्यात आहेत. परभणी शहरामधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री Ajit Pawar यांच्यासमोर Congress आणि कम्युनिस्ट पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी चुना फेकून निषेध नोंदवला आहे. तर 1 रुपया पीक विमा योजनेला शेतकऱ्यांनी लावला चुना या वक्तव्यामुळे शेतकरी समुदायामध्ये तीव्र संताप निर्माण झालेला आहे. त्यामुळे Ajit Pawar यांच्यासमोर परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चुना फेकून निषेध नोंदवण्यात आलेला आहे. यावेळी पोलिसांनी आंदोलन करताना ताब्यात घेतलेला आहे.
पीक विमा कंपन्यांना 1 रुपयात विम्याच्या नावाखाली विमा कंपन्यांची घरं भरता आणि विमा योजनेला शेतकऱ्यांनी चुना लावला अशी भाषा करता. अजितदादा, सिंचन घोटाळ्यामध्ये महाराष्ट्राला चुना लावायचं काम तुम्ही केलेलं आहे. तुमच्यावरती शेतकरी चुना जरूर फेकणार आणि गावागावामध्ये प्रतिरोध आमचा शेतकरी केल्याशिवाय राहणार नाही. परभणीमधल्या प्रकाराची प्रत्येक जिल्ह्यात पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. कर्जमाफी तात्काळ दिलीच पाहिजे, विमा भरपाई दिलीच पाहिजे.